आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून वनविहार कॉलनी येथील सभागृह बांधण्याचा भूमिपूजन सोहळा उत्साहात. भारतीय जनता पार्टीच्या तथा नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या तीस लाख निधीतून आज प्रभाग क्रमांक आठ मधील वनविहार कॉलनी येथील गणेश मंदिर येथे सभागृह बांधण्याचा भूमिपूजन सोहळा आमदार सीमाताई हिरे, भाजपाचे विविध मान्यवर आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारत मोठ्या उत्साहात पार पडलाय. दरम्यान यावेळी व्यासपीठावर भाजपा नेते महेशजी हिरे, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, प्रेम पाटील, प्रवीण पाटील, रोहित पेखळे, अशोक जाधव, शरद काळे, संदीप काळे, आनंदा कोल्हे, भगवान सिंग आहेर, मोगल साहेब, हरिभाऊ सूर्यवंशी, हेमंत नागरे, दादा आरोटे, गणेश वाईकर, विकी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. बाईट. तसेच परिसरातील नागरिकांनी होत असलेल्या सभागृहाच्या कामाबद्दल आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचे कौतुक करत आभार व्यक्त केले. बाईट. याप्रसंगी राजू पाटील, अशोक आहेर, रमेश कडलक, किशोर देशमुख, दिलीप कसारे, इंदुमती शिंदे, मंदा आहेर, सुजाता पाटील, स्नेहाशिष पाटील आदी वनविहार कॉलनी परिसरातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे बंधू आणि आणि बंधूंनो, आपले अनेक वर्षापासून या परिसरात मागणी होती आणि आत्ताच ताईंनी सुद्धा सांगितलं की इथे भालचंद्र हॉलमध्ये या गणपतीची स्थापना तिथे होती आणि सर्वजण पूजा असेल, श्रीसूक्त असेल, हरिपाठ असेल किंवा इतरही धार्मिक कार्यक्रमांकरता त्या हॉलमध्ये सर्वजण जमायचे. परंतु नंतर आपण इथे छोटंसं मंदिर बांधून आपल्या सर्व महिला भगिनी आणि सर्व इथले बांधव काही ना काही कामानिमित्त इथे जमत होते, परंतु अपुऱ्या जागेमुळे जागा पुरत नव्हती. त्याचबरोबर ऊन, वारा, पाऊस या सगळ्या दृष्टीने एका चांगल्याशा सभागृहाची खूप नितांत आवश्यकता होती आणि त्याकरता जवळपास तीस लाख निधी देऊन आज या सभामंडपाचं भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न झालेलं आहे. आताच आपल्याला दादांनी सांगितलं, रंजन दादांनी, की अतिशय जुनी कॉलनी आहे ही, बऱ्याच वर्षापासून ही कॉलनी इथे आहे आणि इथले अनेक कामं यापूर्वी देखील नगरसेवक ते असतील किंवा इतरही माध्यमातून इथे पूर्ण झालेले आहेत. आज इथे त्यांनी पाण्याच्या टाकीचा उल्लेख केला की पाणी कमी असल्यामुळे नवीन पाण्याची टाकी इथे बनवण्याचा प्रस्ताव.
माध्यमातून पूर्ण प्रभागात तुम्ही जिथे जाल तिथे ताईंच्या माध्यमातून इतके कामं झाले, म्हणजे मंदिराला सभामंडप झालेले आहे, काही ठिकाणी घाटावर कामं झाली, सोमेश्वर घाटाची इथे कामं झालेली. म्हणजे ताईंना जे आपण मागू ते ते ताई देणारच आहे. म्हणजे आपण फक्त ताईंना सांगायचं उशीर आहे का ताई त्यावर लगेच ते काम येणाऱ्या पुढच्या दोन चार महिन्यामध्ये ते आपल्याला भूमिपूजन दिसतं आणि येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण झालेलं दिसतं. तर लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल. आपल्याला सीमाताईंसारख्या एक म्हणजे इतक्या कृतिशील असे अशा आमदारताई आपल्याला लाभलेल्या आहे. तर त्या आम्ही नेहमीच सांगतो, त्या आम्हाला कुठल्याही याच्याने आमदार वगैरे असं काही वाटत नाही. आमच्या परिवारातली बहीण आम्हाला असं वाटतंय की ताईंना आम्ही काही सांगितलं किंवा ताई ते समजून घेतात, त्यांना सांगायची अजिबात आवश्यकता लागत नाही, पण ताई ते समजून घेतात. आणि लगेच तीन टर्म त्यांनी महानगरपालिकेचे नगरसेवक राहिले आणि आता तिसरा टर्म त्यांचा आमदारकीचा चालू आहे. ताईंनी इथे मंत्री होऊन इथे यावं असं आमची पूर्णपणे इच्छा आहे आणि ती गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतो की ताई ते लवकरात लवकर हो आणि इथलं काम जे कोणी नागरिकांचे जे काही समस्या असतील ते आता भाऊंना थांबून सांगतील. आम्ही बघितलंय ताईंचा काम करण्याचा जोर किती आहे. आता बघा अधिवेशन चालू आहे, कार्यक्रम चालू आहे संध्याकाळचा भाऊ, पण तरी ताई आवर्जून नेहमी मला कधी थकलेल्या दिसल्या नाही, पूर्ण इलेक्शनच्या दरम्यानही थकलेल्या दिसल्या नाही. आम्ही नेहमी दादा रोडे असतील, दत्ता नाना असतील, आमची चर्चा होते की अहो ताई थकता की नाही थकत, नाही अजिबात नाही. त्यांना कधी फोन करा ते नेहमी आपल्याला त्या म्हणजे मिस कॉल जरी झाला तर लगेच फोन करून आपल्याला सांगतील आणि आपली ती दखल घेतील. मी ताईंचे खूप खूप धन्यवाद मानतो की ताई तुम्ही ते सभामंडप दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व ज्येष्ठ नागरिक आणि मी राहते त्या सुयोग कॉलनीमध्ये सुद्धा त्या येऊन गेलेल्या आहेत. आमच्या जॉगिंग ट्रॅकचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि ही सगळी कॉलनी, वनविहार कॉलनी, मग गुरुकुल कॉलनी, मग पुढची आमची सुयोग कॉलनी, पुढे गुलमोहर, हा सगळा विभाग त्यांच्याशी अतिशय मैत्री जपणारा आहे. आणि आत्ता जसं सांगितलं तसं त्यांच्या कानावर दोन शब्द पडले तरीसुद्धा त्याची कार्यवाही करण्यात त्या कुठेही मागे पडत नाहीत, उलट सारखा त्याचा पाठपुरावा करतात. आज विशेष आठवण करायची अशी की आमचे आप्पा जोशी, ज्यांची वनविहार कॉलनीची ओळख होती, ते जवळजवळ शतायुषीपर्यंत पोचले आणि त्यांचा सत्कार. आणि सुरुवातीला म्हणजे ही गोष्ट मी पस्तीस वर्षापूर्वीची सांगतेय की इथे भालचंद्र हॉल होता आणि तिथेही ह्या गणेशाचं स्थान होतं. मग तिथून आम्ही भालचंद्राला इकडे आणलं आणि इकडे मग मंदिरामध्ये आमचा सगळा महिला वर्ग हा श्री सुक्त पठण असेल, नवरात्रातलं पठण असेल, वारंवार इथे आम्ही जमत असतो आणि वेगवेगळे.
झालेलं आहे. मी ताईंचं आज आपल्या म्हाडाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
ताईंचं जसं आता महेंद्र भाऊंनी सांगितलं की ताईंच्या कामाबद्दल खरं तर काही बोलायलाच नको. सांगितलेलं काम एकदा त्यांना काम सांगितलं की ते काम तुमचं काम नसतं, ते ताईंचं काम असतं आणि ताई ते काम पूर्ण होईपर्यंत स्वस्थ बसत नाही. हा त्यांचा स्वभाव गेले तीस पस्तीस वर्षापासून आपण सगळे बघतोय. मी या गणपतीच्या मंदिरात त्या गणपतीला विनंती करतो, त्याच्याकडे प्रार्थना करतो की असंच काम ताईंच्या हातून अजून घडत राहो आणि ती शक्ती त्यांना देऊ. आणि ती शक्ती देण्यासाठी जी मागणी केलेली आहे मंत्रिपदाची, ती सुद्धा शक्ती खऱ्या अर्थाने जर मिळाली.
हिरे, रंजन भाऊ ठाकरे, जे काम आपण सुरू केलं त्याच्यासाठी राजू पाटील, अशोक, नंतर नंदू या सगळ्यांनी बरंच मेहनत घेतली. त्यामुळे आज आम्ही ह्या पायरीवर आलो. नाही तर आम्हाला म्हणजे कसं माहिती का, वनविहार कॉलनी हे नाव आहे तर आम्ही वनातच राहतो असं आम्हाला वाटत होतं. पण आता असं वाटतं की चला आपण शेता जरा शहरात राहायला आलेलो आहे. तर तुमचं खरं म्हटलं तर खूप आनंद अभिनंदन करते. आमच्याकडे पहिलं काम होतंय बऱ्याच दिवसानंतर, म्हणून चांगलं होईल. कारण हा कॉन्ट्रॅक्टर तो इथलाच आहे, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की ते चांगलं काम व्हावं. म्हणून मी सगळ्यांचं इथं जमलेल्यांचं मी अभिनंदन करते. एवढे बोलून मी.
आहे की आपण पुढे निश्चितच मंत्रिपदाचा आपल्याला दर्जा मिळेल आणि त्यामुळे आमच्या भागाचा जो काही विकास आहे तो निश्चितच चांगल्या प्रकारे होईल. या ठिकाणी म्हाडाचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ते जरी महात्मा नगरमध्ये असले तरी त्यांचं ह्या भागाकडे लक्ष असतं. एकच उदाहरण मी देतो की पारिजात नगर येथे सातपूर मंडल अध्यक्ष नारायणराव जाधव, महेंद्र शिंदे, त्यानंतर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, संदीप काळे, त्यानंतर आमचे पाटील साहेब आणि सर्व कॉलनीतील रहिवासी, गुरुकुल कॉलनीतील रहिवासी, कामगार नगरमधील रहिवासी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यानंतर अजित कुलकर्णी व सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. स्टेजवर सुद्धा बेंडकोळी ताई व इतर मान्यवर उपस्थित झालेले, या सर्वांचं मी आमच्या कॉलनीच्या नागरिकांच्या वतीने आभार मानतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.